नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक पंधरा यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोणती योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सुरू करण्यात आलेली योजना आहे? खालपैकी कोणती योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकात्मिक बाल विकास योजना. ही कधी सुरू झाली मित्रांनो? दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सुरू झालेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पहिली जागतिक महिला परिषद कोठे आणि केव्हा झालेली आहे? पहिली जागतिक महिला परिषद कोठे आणि केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मेक्सिको, एकोणीसशे पंच्याहत्तर साली ही जाग जगातील म्हणजे पहिली जागतिक महिला परिषद या ठिकाणी भरलेली आहे. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? मेक्सिको, एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणासाठी कायद्यात एकूण किती प्रकरण आणि कलमे आहेत? बालकाचा मोफत व शक सक्तीच्या शिक्षणासाठी कायद्यात एकूण किती प्रकरण आणि किती कलमे आहेत ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सात प्रकरण आणि एकोणचाळीस कलमे आहेत. किती आहे मित्रांनो? सात प्रकरण आणि एकोणचाळीस कलमे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात ही कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार सतरा ते अठरा या दरम्यान पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचशे कोणत्या तरतुदीत कौटुंबिक हिंसाचार यांची व्याख्या केलेली आहे? घरगुती हिंसाचाराचे हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचशे कोणत्या तरतुदीत कौटुंबिक हिंसाचार हिंसाचार यांची व्याख्या केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कलम तीन मध्ये ही व्याख्या केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, लैंगिक हिंसाचार बालकांचे संरक्षण कायदा दोन हजार बारा कधी अंमलात आलेला आहे? लैंगिक हिंसाचार बालकांचे संरक्षण कायदा दोन हजार बारा कधी अंमलात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी हा कायदा अंमलात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, मिशन इंद्रधनुष्य सुरुवात कधी झालेली आहे? मिशन इंद्रधनुष्य या योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी मिशन इंद्रधनुष्य योजने योजनेची सुरुवात झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठ मित्रांनो, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना कधी सुरू झालेली आहे? प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना कधी सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सुरू झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, सुमारे निम्म्या बालकांना जन्मानंतर कधी कावीळ होतो? सुमारे निम्म्या बालकांना जन्मानंतर कधी कावीळ होतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तिसऱ्या दिवशी हा कावीळ होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या दिवशी प्रदान केले जातात? राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या दिवशी प्रदान केले जातात? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौदा नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय बाल पुरस्कार हे प्रदान केले जातात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, मातेच्या दुधातील साखरेस काय म्हणतात? मातेच्या दुधातील साखरेस काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लॅक्टोज असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, जन्मानंतर साधारणपणे बाळाची नाळ कधी पडते? जन्मानंतर साधारणपणे बाळाची नाळ ही कधी पडली जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सहा ते सात दिवसांनी पडली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, खालपैकी कोणता रोग जीवन जीवाणूमुळे होतो? खालपैकी कोणता रोग जीवाणूमुळे होणारा रोग आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे घटसर्प हा काय मित्रांनो जीवाणूमुळे होणारा रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, बालवस्था हे वय कौशल्य शिक शिक्षणासाठी सॉरी शिकण्यासाठी आदर्श वय मानले जाते, कारण बालावस्था हे वय कौशल्य शिकण्यासाठी आदर्श वय मानले जाते. कशामुळे मानले जाते मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे या वयात शरीर लवचिक असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, नवजात अर्भकाला दिवसातून आवश्यकता असते वेळा स्तनपान करणे. नवजात अर्भकाला दिवसातून आवश्यकता असते वेळा स्तनपान करणे.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चार ते सहा वेळा स्तनपान करणे ही आवश्यकता असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, पोषण अभियानात किती प्रकारच्या आहारावर भर दिला जातो? पोषण अभियानात किती प्रकारच्या आहारावर भर दिला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पाच प्रकारावर हे आहारावर म्हणजे भर दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सोळा सप्टेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय ओझोन दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, बालविवाह विरोधी कायदा कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आणण्यात आलेला आहे? बालविवाह विरोधी कायदा कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकोणीसशे एकोणतीस साली हा विवाह अंमलात आणलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते आहे? सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे केरळ राज्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, खालपैकी कोणता रंग अधिक उष्णता आकर्षित करतो? खालपैकी कोणता रंग अधिक उष्णता आकर्षित करत असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे काळा रंग हा उष्णता आकर्षित करत असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, खालपैकी कोणते कवक हे उपयुक्त कवक आहे? खालपैकी कोणते कवक हे उपयुक्त कवक आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पेन्सिलिन. काय मित्रांनो? पेन्सिलिन हे उपयुक्त कवक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, खालील नामाचा प्रकार ओळखायचा आहे. वात्सल्य. खालील नामाचा आपला प्रकार ओळखायचा आहे वात्सल्य. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भाववाचक नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, गलगंड हा विकार च्या कमतरतेमुळे होतो. गलगंड हा विकार कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आयोडीन. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, बंगालची फाळणीची मूळ संकल्पना कोणाची होती? बंगालच्या फाळणीची मूळ संकल्पना ही कोणाची होती? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे विल्यम वार्ड यांची होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पाच वर्षाचा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्ये आहेत? भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्ये आहेत?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा हे मूलभूत कर्तव्य आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, बैराट शिखर हे कोणत्या पर्वतरांगेत आहेत? बैराट शिखर हे कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अमरावती या पर्वतरांगेमध्ये म्हणजे शहरामध्ये बैराट हे शिखर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, जनक या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता आहे? जनक या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जननी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, संजय गांधी नॅशनल पार्क कोठे आहे? संजय गांधी नॅशनल पार्क हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी संजय गांधी नॅशनल पार्क आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, तैनाती फौजची पद्धत कोणी सुरू केलेली आहे? तैनाती फौजची पद्धत ही कोणी सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाची तैनाती फौजची पद्धती सुरू केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.